हॅलो, नमस्ते, मी प्राजक्ता पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहे बत्तीस साईजचा boat neck ब्लाऊज. हा boat neck ब्लाऊज आहे तो फ्रंट डीप आहे, बॅक boat neck आहे. एकदम सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला मी याचं कटिंग शिलाई दाखवते, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. डायरेक्ट अस्तरवरती कटिंग करणार आहे, त्याच्यासाठी मी अस्तर आहे ते चार फोल्ड करून घेते. चार फोल्ड केल्यानंतर बॅक आणि फ्रंट एकत्र कट होतो, सेपरेट कट करावा लागत नाही. फक्त अस्तरची जी घडी आहे ती व्यवस्थित आपल्याला घालून घ्यायची आहे, दोन्ही बाजूकडून सेम असायला हवी. तर बघा, जास्त अस्तर चुरगळलेलं असेल, घडी व्यवस्थित येत नसेल तर त्याला प्रेस करून घ्या, म्हणजे घडी व्यवस्थित येईल. तर बघा, याच पद्धतीने तुम्ही पेपर कटिंगसुद्धा करू शकता, डायरेक्ट अस्तरवर कटिंग करायचं नसेल तर. तर इथे साधारण तेरा इंच अस्तर आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. ब्लाऊजची तयार उंची मला ठेवायची आहे याची चौदा इंच, तर मार्किंग करणार आहे मी याचं साडेपंधरा इंचावरती. तर बघा, साडेपंधरा इंच का हे तुम्हाला पुढे समजेल. नेहमी आपण एक इंचच जास्त घेतो, पण जे नवीन असतात ज्यांना कटोरी जॉईंट करता येत नाही त्यांच्यासाठी मार्जिन जे आहे थोडंसं आपण अर्धा इंच वाढवलेलं आहे फ्रंटच्या कटोरीसाठी, नंतर ते आपण बॅकमधून कट करणार आहोत. म्हणून मी दोन मार्किंग केले, एक केलं पंधरावरती आणि दुसरं केलं साडेपंधरावरती. ठीक आहे, आणि या दोन्ही लाईन अशा मार्क करून घ्यायच्या आहेत आपल्याला. इथे लाईन मार्क झालेली आहे. त्यानंतर बघा, boat neck ब्लाऊज आहे, पूर्ण शोल्डर याचे आहेत चौदा इंच, तर निम्मा भाग होतो त्याचा सात प्लस मार्जिन अर्धा इंच म्हणजे साडेसात इंच मी शोल्डर घेतले, सात इंच मुंडा उंची घेतली. इथे ही लाईन आपल्याला सरळ मार्क करायची आहे. आता या लाईनवरती आपल्याला फोल्ड बाजूकडून सात इंचावरती मार्किंग करायचं आहे अशा पद्धतीने. त्याच्यानंतर ही लाईन वरती शोल्डरच्या पॉईंटवरती जोडून घ्यायची आहे. तर आपलं हा भाग झाला. आता या लाईनवर आपल्याला छातीचा चौथा भाग प्लस एक इंच लूजिंग ठेवायचा आहे. चौथ्या भागामध्ये एक इंचाचं लूजिंग ठेवायचं आहे. चौथा भाग आहे याचा आठ इंच, मार्किंग केलं मी नऊ इंचावरती. त्याच्या पुढे आपल्याला टोटल तीन इंच मार्जिन लागतं. बघा, दीड इंच स्टिचिंग मार्जिन आणि दीड इंच फ्रंटच्या प्रिन्स कटसाठीचं मार्जिन. आता इथे कमरेचा चौथा भाग आहे साडेसहा इंच, टक्ससाठी मार्जिन आपण एक इंच ठेवतो पाठीमागच्या आणि त्याच्या पुढे दीड इंचाचं स्टिचिंग मार्जिन आणि दोन इंच प्रिन्स कट कटोरीचं टक्स मार्जिन जे आपण घेत असतो ते. आता बघा, ही लाईन आहे ती अशी जोडून घ्यायची आहे. बॅकमधून आपण जे वाढवलेलं दीड दोन आहे ते कट करून काढायचे, ते मी तुम्हाला पुढे दाखवते. इथे कोपऱ्यातून आपल्याला दीड इंचावरती मार्किंग करून अशा पद्धतीने मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. पुढचा मुंडा आकार आहे तो आपण कटोरीचा पार्ट जोडल्यानंतर कट करतो. आता इथे बघा, जे फिटिंगचं मार्किंग आहे ते मी करून घेते या पद्धतीने. एक फिटिंगचं होतं आणि फ्रंटसाठी वाढवलेलं आपण टक्स मार्जिन होतं. ठीक आहे, कटिंग कसं करायचं आहे लक्षपूर्वक बघा. सगळ्यात अगोदर केलेल्या मार्किंगप्रमाणे कट करायचं आहे.
अशा पद्धतीने. त्यानंतर खालच्या बाजूकडून पण आपण याला लेवलमध्ये कट करून घेऊयात. जे आपण साडेपंधरा इंचावरती मार्किंग केलेलं होतं त्या मार्किंगवरूनच याचं कटिंग करायचं आहे. वरचा जो आहे तो आपण बॅक पार्टसाठी ठेवूयात आणि मधला जो आहे तो आपण फ्रंटसाठी ठेवूयात. शोल्डरमध्ये फोल्ड आहे तर ते मी कट करून सेपरेट केले दोन्ही पार्ट. आता इथे फक्त बॅक पार्ट घेतलेला आहे, फ्रंटचं अस्तर मी साईडला ठेवलं. अगोदर आपण बॅक व्यवस्थित करून घेऊया, त्यातलं मार्जिन जे वाढवलेलं आहे ते अगोदर कट करूयात. तर बघा साईडला दीड इंच आणि दोन इंच वाढवलेलं होतं फ्रंटसाठी, ते बॅक पार्टमधून मी कट करून काढलं आणि कमरेमधून पण ते कट झालेलं आहे. तर अशा पद्धतीने बघा जे मार्जिन आपलं आहे ते परफेक्ट आलेलं आहे का नाही ते एकदा चेक करायचं आहे. आता जी उंची आहे आपण साडेपंधरावरती मार्क केलेली होती, पण बॅकसाठी आपल्याला फक्त पंधरा इंचावरतीच मार्किंग करायचं आहे, म्हणजे फक्त एक इंचच मार्जिन हवे, फ्रंटसाठी दीड पाहिजे होतं, म्हणून मी ते देखील कट करून घेतलं, बॅक साईडला ठेवला. आता आपण फ्रंट बघूया कशा पद्धतीने करायचं आहे, व्यवस्थित फोल्ड करून घ्या याला. त्याच्यानंतर बघा यावरती आपण गळा रुंदी घेणार आहे साडेतीन इंच, कारण हा फ्रंट डीप नेक आहे आणि बॅक boat neck आहे. साडेसहाचा गळा तयार ठेवायचा आहे, तर मी सात इंचवरती मार्किंग केलं आणि यामध्ये आपण अशा पद्धतीने राऊंड शेप देणार आहोत. आता त्यानंतर प्रिन्स कटसाठी आपल्याला मार्किंग करायचं आहे. फोल्ड बाजूकडून मी चार इंचावरती मार्किंग करते, कारण हा फ्रंट हुक ब्लाऊज आहे. उंचीला देखील खालून मी साडेचार इंच ठेवलेला आहे. आता बघा वरून म्हणाल तर टक्स पॉईंट अकरावरती आलेला आहे आणि खाली जे आपण अर्धा इंच वाढवून घेतलेलं होतं ना साडेपंधरा इंच, ते आपण पंधरा इंच करून घेऊयात, म्हणजे अर्धा इंच असं मी मार्क करून घेतलेलं आहे, कारण ते कट करायचं आहे, पण कुठून आणि कसं कट करायचं आहे ते पण सांगते. सगळ्यात अगोदर आपण प्रिन्स कट कटोरीचा शेप देऊन घेऊयात. अर्धा इंच टक्स आपण मुंड्यामध्ये कट करतो, तर अर्धा इंचावरती मी एक पॉईंट घेतला, तो आकार जॉईंट केला. इथे दोन इंच टक्स घ्यायचा आहे आणि कटोरीचा अशा पद्धतीने शेप देऊन घ्यायचा आहे आपल्याला. बघा हलक्या हाताने कर्व शेप आला पाहिजे, कुठेही टोक वगैरे नको, कारण शिलाई मग करता येत नाही. आणि ही जी लाईन आहे ती अशा पद्धतीने आपल्याला तिरकी जोडून घ्यायची आहे. बघा मी कशा पद्धतीने ठेवलं आणि मार्क केलं. ज्यांना ज्यांना कटोरी जोडायला कमी पडते खूप जास्त त्यांच्यासाठी ही ट्रिक आहे. अर्धा इंच आपण कटोरीची उंची फक्त वाढवलेली आहे, बाकी जे कटिंग आहे ते सगळं सेम आहे. ठीक आहे, जर तुम्हाला कटोरी जोडण्याचा काहीही प्रॉब्लेम नसेल, परफेक्ट बसत असेल तर तुम्ही अर्धा इंच उंची वाढवू नका, पण खूपच फरक पडत असेल तर मात्र तुम्हाला उंची वाढवून घ्यावी लागेल. बघा या भागावरती पण हे कटिंग करून घ्यायचं आहे. बघा फक्त कटोरीमध्ये आपण अर्धा इंच उंची ठेवलेली आहे.
आता आपलं बॅकचं फ्रंटचं कटिंग झालेलं आहे. हे तीनही पार्ट मी मेन कपड्यावरती कट करून घेते, कारण मला बाहीला कपडा किती शिल्लक राहतोय हे बघून ठरवायचं होतं, म्हणून मी हे सगळं कटिंग करून घेतलं. बाहीचं कटिंग मी तुम्हाला शेवटी दाखवते. तर चला आपण आता याची शिलाई कशी करायची आहे ते स्टेप बाय स्टेप बघूयात. सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, फ्रंट पार्ट तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी मेन कपड्याचे दोन्ही भाग आहेत ते असे समोरासमोर ठेवा. मेन कपड्याच्या उलट बाजूकडे अस्तर ठेवा. अशा पद्धतीने पार्ट अगोदर मिळवून ठेवायचे आणि त्यानंतर शिलाई करायची, जेणेकरून आपला ब्लाऊज आहे तो अजिबात चुकत नाही, एकाच बाजूकडचे पार्ट बनत नाहीत. बऱ्याचदा प्रिन्स कटमध्ये खूप जास्त घोळ होतो, आपल्याला लक्षात येत नाही कोणता पार्ट कुठला आहे ते. तर तुम्ही या पद्धतीने अगोदर पार्ट सेट करा आणि मग शिलाई करा. बघा इथे मी सगळीकडे शिलाई देऊन घेतली व्यवस्थित. बाजूचा एक्स्ट्राचा जो काही कपडा असेल तो आपल्याला याचा कट करून काढायचा आहे. पूर्ण ब्लाऊज मी दाखवते तुम्हाला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यातूनही नाही काही समजलं तर मला कमेंटमध्ये विचारा. ज्यांनी ज्यांनी आपला पेपर कटिंग ऑर्डर केलेल्या आहेत बोटनेकच्या, त्यांनी देखील याच पद्धतीने ब्लाऊज स्टिच करायचा आहे आणि कटिंगसुद्धा करायचा आहे. आणि ज्यांना पेपर कटिंग ऑर्डर करायचे आहेत त्यांच्यासाठी मी स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, व्हॉट्सॲप नंबर आहे, त्याच्यावरती मला मेसेज करा. कोणत्या साईजचा किट हवा आहे, कुठल्या प्रकारचा हवा आहे मला मेसेजमध्ये सांगा, तुम्हाला लवकरच तिथे रिप्लाय भेटेल. आणि अशाच सोप्या पद्धतीने तुम्ही देखील ब्लाऊज बनवू शकाल. तर बघा एक्स्ट्राचा जो काही कपडा होता तो इथे मी असा कट करून काढलेला आहे. आता आपला हा पार्ट तयार झाला. आता आपण याची कटोरी तयार करूयात. कटोरीसुद्धा सेम याच पद्धतीने तयार करायची आहे. दोन्ही समोरासमोर ठेवून अगोदर सेट करायच्या, मग बाजूला सगळीकडे शिलाई करून घ्यायची आणि मग एक्स्ट्राचा जो काही कपडा असेल तो आपल्याला कट करून काढायचा आहे. बरेच दिवस झालं आपल्या चॅनेलवरती क्लासचा व्हिडिओ अपलोड झाला नाही, त्याचबरोबर कुठल्याही ब्लाऊजचा डिझाईनचा पण अपलोड झाला नाही. त्याचं कारण असं होतं की माझी तब्येत खूप खराब झालेली होती, घसा खूप खराब झालेला होता, त्यामुळे मी रेकॉर्डिंग करू शकत नव्हते. आता पण थोडासा प्रॉब्लेम आहे, पण खूप गॅप पडायला लागला. तर म्हटलं चला एकतरी ब्लाऊज तुमच्यासोबत शेअर करावा, म्हणून आज मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. पण क्लास आपला कंटिन्यू होणार आहे, ठीक आहे. तर चॅनल आपला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. अशा पद्धतीने दोन्ही कटोरी माझ्या तयार झालेल्या आहेत. आता आपण जॉईंट करून घेऊयात. जॉईंट करण्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, <coughs> बघा खालच्या बाजूकडून म्हणजे कमरेच्या बाजूकडून सुरुवात करायची आहे. अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन शिलाई करायची. अजिबात कटोरीचा पार्ट किंवा जो वरचा साईड पार्ट आहे तो ओढायचा नाही. कटोरी कमी जास्त झाली तरी आपण पुढच्या मुंड्याचा आकार अजून दिलेला नाही. तर बघा पुढच्या मुंड्याच्या आकारामध्ये तो पार्ट ॲडजस्ट होऊन जातो, त्यामुळे तुम्हाला अजिबात खेचून पार्ट बसवावा लागत नाही. हलक्या हाताने कटोरी बसवायची, व्यवस्थित बसवली तर परफेक्ट बसते, कमी पडत नाही किंवा जास्तही होत नाही. तर इथे तुम्हाला दिसेलच बघा अशा पद्धतीने ही कटोरी बसली. मी इकडची पण तुम्हाला बसवून दाखवते.
कमी जास्त झाली तर घाबरून जाऊ नका, ओढून ताणून बसवू नका. जेवढी जास्त झाली ती आपण कट करून काढूयात. फक्त अर्धा इंचापेक्षा जास्त फरक पडायला नको. जास्त फरक पडला आणि तेवढं कटिंग केलं तर मुंड्यामध्ये ब्लाऊज खेचला जातो, त्यामुळे ती पण काळजी घ्या. हलक्या हाताने व्यवस्थित कटोरी बसवा, परफेक्ट बसते. डबल शिलाई करायची आहे कधीही अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन. सिंगल शिलाईमध्ये कुठलाही पार्ट जॉईंट करायचा नाही आपल्याला. या पद्धतीने दोन्ही बाजूकडच्या कटोरी माझ्या बसवून झालेल्या आहेत. आता आपण काय करूया त्याला बघा, हुक आणि आईपट्टी बसवूयात. हुक आईपट्टी तुम्ही तुमच्या सोयीप्रमाणे उजव्या बाजूला डाव्या बाजूला करू शकता. तर इथे बघा मी बसवत आहे आईपट्टी. आईपट्टी बसवण्यासाठी मी नेहमी सांगते ब्लाऊज पीसमधलाच कपडा वापरायचा, हुकपट्टीला अस्तर वापरायचं. तर बघा ही पट्टी नेहमी आपण ब्लाऊजच्या उलट्या बाजूकडून बसवतो आणि सरळ बाजूकडे फोल्ड करतो. तर वरून एक दाब शिलाई देते मी. जर तुमचा पण कपडा असा जास्त त्रास देत असेल शिलाई करताना तर एक दाब शिलाई देऊन घ्या तुम्ही, जेणेकरून पट्टी व्यवस्थित बसवता येईल. आता ही पट्टी इकडे अशी फोल्ड करायची आहे. जी आपण शिलाई खालची घेतली ती फक्त झाकली गेली पाहिजे एवढंच. फक्त पाव इंचाचं मार्जिन घेऊन आपल्याला इथे पट्टीची शिलाई करायची आहे, कारण आपण एक्स्ट्रा कुठलंही मार्जिन यामध्ये ठेवलेलं नाही हुकायचं, हुकाय पट्टीचं. तर एवढी काळजी तुम्ही घ्या, फक्त पाव इंचाचं मार्जिन घेऊन इथे तुम्ही शिलाई करा. काहीही गरज नाही आहे हुकाय पट्टीसाठी एक्स्ट्रा मार्जिन ठेवण्याची. बऱ्याचदा तो गळा लूज पडतो एक्स्ट्रा मार्जिनमुळे, तर मी ते नाही सजेस्ट करत. पहिला मी ठेवायचे पण मला प्रॉब्लेम वाटायला लागला, तर हुकाय पट्टीचं मार्जिन न ठेवताच मी ब्लाऊज आता बनवते, खूप छान बनतात. इकडे पण बघा ही पट्टी मी सरळ बाजूकडून बसवली आणि आता आतल्या बाजूकडे फोल्ड करते. ही पट्टी पण मी फक्त पाव इंचाचं मार्जिन घेऊनच इथे बसवलेली आहे. वरून फक्त अर्धा इंचाचं अंतर दिसेल एवढ्या साईजची ही शिलाई देऊन घ्यायची. जास्त लांब अशी शिलाई द्यायची नाही किंवा मोठी द्यायची नाही, म्हणजे ते दिसायला व्यवस्थित दिसत नाही म्हणून. अशा पद्धतीने छान फिनिशिंगमध्ये आपली दोन्ही हुकायपट्टी लावून झाल्या. एकदा दोन्हीची उंची चेक करायची, कमी जास्त वाटलं तर अशा पद्धतीने कट करून लेवल करून घ्यायची आहे. त्याचबरोबर बघा कमरेच्या बाजूकडून आपल्याला अर्धा इंच क्रॉस कटिंग करायचे, जे आपण बॅकला पण करतो आणि फ्रंटला पण करतो. तर इथे असं मी मार्किंग करून घेतलं आणि इकडे हे असं जोडून घेतलं. आता हे मी कट करून घेते. त्यानंतर मुंडा कट आपण केलेला नाही आहे पुढच्या भागाचा, तर तो देखील व्यवस्थित कटिंग करूया. गळ्याचा भाग अगोदर मिळवून ठेवा आणि मग मुंडा कट करा. पार्ट मागे पुढे अजिबात नको आहेत. व्यवस्थित सेट झाल्यानंतरच हे कटिंग करा. फक्त अर्धा इंचाची गोलाई कट करायची आहे, त्याच्यापेक्षा जास्त गोलाई कट करायची नाही. अशा पद्धतीने गोलाई कट झालेली आहे. आता पुन्हा आपल्याला याला काय करायचं आहे, कंबरपट्टी जॉईंट करायची आहे. ही कंबरपट्टी मी घेतलेली आहे अस्तरची, अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन इथे मी शिलाई करते. त्याचबरोबर पट्टी ही फोल्ड आहे, पण तुमच्याकडे अस्तर कमी असेल तर तुम्ही ही पट्टी सिंगलमध्ये पण लावू शकता.
पट्टी बाहेरच्या बाजूकडे करायची आणि एक शिलाई देऊन घ्यायची आहे, त्यावरून दाब शिलाई म्हणजे पट्टी आत सहजरित्या फोल्ड होते, त्याचबरोबर जास्त पण फोल्ड होत नाही किंवा आतली पट्टी बाहेर दिसत नाही, म्हणून ती दाब शिलाई द्यायची. वरून किनारीला एक फिनिशिंगची शिलाई देऊन घ्यायची. अशा पद्धतीने आपल्या दोन्ही पट्ट्या लागतील. त्याचबरोबर ब्लाऊज पूर्ण झाला की संपूर्ण कमरेला आपल्याला हात शिलाई करून घ्यावी लागते. बरेच जण वरच्या बाजूलाही शिलाई देतात, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पण देऊ शकता, पण शक्यतो हात शिलाई केलेला ब्लाऊज खूप छान दिसतो. अशा पद्धतीने इकडे पण मी ही पट्टी लावून घेतलेली आहे. तर बघा आपला फ्रंट आता तयार झाला आहे, फक्त याचं पायपिंग राहिलेलं आहे. एका भागाचं मी तुम्हाला पायपिंग दाखवते, याच पद्धतीने तुम्ही दुसऱ्या बाजूकडे करून घ्या. पायपिंग करण्या अगोदर हुकाई पट्टीची उंची चेक करा, सेम असेल तर पायपिंग करा, सेम नसेल तर अगोदर उंची सेम करा आणि मग त्यानंतर मग पायपिंग करा. पायपिंग करण्यासाठी इथे मी गोल्डन पट्टी घेतलेली आहे, दीड इंचाची क्रॉस पट्टी कट करून घेतली आणि इथे बघा फक्त पाव इंचाचं मार्जिन घेऊन मी ही शिलाई करत आहे. त्यानंतर पट्टी अशा पद्धतीने बाहेरच्या बाजूकडे करायची आणि यावरून एक दाब शिलाई द्यायची. तर बघा पुढून फोल्ड करून मी दाब शिलाई देऊन घेतली. पट्टी आतमध्ये फोल्ड करायची आहे, वरून एक शिलाई द्यायची आहे. यामध्ये ही पट्टीची जी शिलाई आहे ती मध्यभागी आली पाहिजे, मार्जिन आतमध्ये कव्हर झालं पाहिजे, तर त्याचा गोट आहे तो चांगला येतो, भरीव येतो, बारीक येतो. आतमध्ये एक्स्ट्रा झालेलं सगळं कापड आहे ते आता कट करून मग आपण याचं पायपिंग करायचं. काय नाही करायचं, फक्त आतमध्ये फोल्ड करायचं आहे. जेवढं बाहेर पाहिजे म्हणजे जेवढी पायपिंग छोटी पाहिजे तेवढंच ठेवायचं, बाकी फोल्ड करून त्याच्या खचमध्ये किंवा त्याच्या चीरमध्ये काय करायचं आहे, शिलाई देऊन घ्यायची आहे. जेवढं पायपिंग करायचं म्हणजे थोडं थोडं पकडायचं, जास्त लांब असं अंतर पकडायचं नाही. या पद्धतीने तुम्ही कितीही मोठ्या गळ्यावरती पायपिंग करू शकता, खूप छान पायपिंग होते. आता इथे बॅक पार्टचं काय झालं, थोडासा व्हिडिओ माझ्याकडून बंद झाला होता, नाही लक्षात आलं, पण मी तीन इंच रुंदीचा गळा इथे कट करून घेतलेला आहे. बोटनेकमध्ये उंची ठेवलेली आहे याची अडीच इंच, रुंदी साडेतीन इंच आणि खाली असा ट्रायंगल शेप घेतलेला आहे. याची उंची तुम्ही कितीही ठेवू शकता, रुंदी महत्त्वाची आहे, रुंदी साडेतीन इंच ठेवायची गळ्याची आणि कुठलाही आकार तुम्ही बनवू शकता. मग इथे मी पेपरवरती कटिंग करून त्याला अस्तर जॉईंट करून घेतलं आणि मेन भागावरती सेंटर लाईन मार्किंग करून बरोबर मार्किंगला मार्किंग मॅचिंग करून लाईनचं मी याच्यावर हा पार्ट ठेवला आणि या मार्किंगवरून गळ्याची शिलाई देऊन घेतली. भरपूर गळे मी शेअर केलेले आहेत, त्यामुळे तुमच्या लक्षात आलं असेल कशा पद्धतीने हे केलेलं आहे. नसेल बघितलं तर या अगोदरचे दोन तीन व्हिडिओ बघा बोटनेकचे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल कशा पद्धतीने गळा बनवायचा असतो ते. शिलाई करून झाल्यानंतर मी आतला पेपर कट करून काढला, त्यानंतर याच्यावरती असे कट दिले आणि कट दिल्यानंतर आतमध्ये फोल्ड करून वरून एक छान अशी फिनिशिंगची शिलाई देऊन घ्यायची आहे. बोटनेकचा आकार जो खालचा आहे, जो मी त्रिकोण घेतला आहे, त्याऐवजी तुम्ही कुठलाही आकार इथे घेऊ शकता, जो तुम्हाला आवडेल तो. भरपूर आकार येतात त्यामध्ये, पण हा कस्टमरचा ब्लाऊज आहे, जसं त्यांनी सांगितलं त्याच पद्धतीने मी याला बनवलेला आहे.
त्यांना या गळ्यासाठी कुठल्याही प्रकारची लेस नको होती, सिंपल ठेवायचा होता, तर मी तसाच याला बनवलेला आहे. पण खूप छान फिटिंगला बसला आणि त्याचबरोबर फिनिशिंगसुद्धा छान आलेला आहे. या पद्धतीने तुम्ही कुठल्याही प्रकारचे गळे तयार करू शकता. शिलाईची पद्धत हीच राहणार आहे, आकार मात्र वेगवेगळे येतील. आतमध्ये पट्टी फोल्ड करत वरून छान अशी फिनिशिंगची शिलाई देऊन घ्यायची आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला विसरायचं नाही आहे. त्याचबरोबर ज्यांना ज्यांना आपल्या ब्लाऊजचं पेपर कटिंग ऑर्डर करायचं आहे त्यांनी मला व्हॉट्सॲपला कॉन्टॅक्ट करायचा आहे, कमेंटमध्ये सांगता येणार नाही. इथे मी टक्स शिलाई देऊन घेते, अर्धा इंच रुंदी, साडेतीन किंवा चार इंच उंची ठेवायची आणि टक्स देऊन घ्यायचा आहे. बघा साईड पार्ट मी काय करते, सेंटरपर्यंत फोल्ड करते, अर्धा इंच रुंदी, चार इंच उंची, दोन्ही बाजूकडे टक्स झाल्यानंतर हा भाग पण आपल्याला असा व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचा आहे आणि अर्धा इंचाचं क्रॉस कटिंग करायचं. जे आपण फ्रंटमध्ये केलं तेच बॅकला पण करायचं आहे. जर नाही केलं तर मग खूप फरक पडतो, जे मुंढ्यामधलं जे फिटिंग आहे ते बरोबर येत नाही, बाहीचे जॉईंट सेम येत नाहीत, सगळा पार्ट छोटा मोठा होतो. तर आठवणीने ते कटिंग करायचं आहे. कटिंग झाल्यानंतरच मग याला कंबरपट्टी बसवायची. अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन आपल्याला ही पट्टी बसवायची आहे. मार्जिन कमी जास्त करायचं नाही आहे, जेवढं मी सांगते तेवढंच ठेवा. कारण बघा आपण कटिंग करताना सुद्धा एक इंच एक्स्ट्रा घेऊन कट केलेला आहे, तर अर्धा इंच कंबरपट्टीमध्ये जातं, अर्धा इंच शोल्डर जॉईंट करण्यामध्ये जातं आणि परफेक्ट उंचीचा आपला ब्लाऊज मग तयार होतो. पण तेच जर तुम्ही कमी जास्त कराल तर मग माप आहे ते व्यवस्थित आपल्याला मिळणार नाही. तर अशा पद्धतीने मी याला इथे शिलाई देऊन घेतलेली आहे फिनिशिंगची देखील. तर बघा किती सोप्या पद्धतीमध्ये आणि परफेक्ट याचा गळा तयार झालेला आहे. हाच गळा जर तुम्हाला आणखीन बघायचा असेल डीपमध्ये तर मी सेपरेट व्हिडिओ गळ्याचा फक्त बनवते, पण तसं तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की हा गळा कसा बनवायचा आहे मला दाखवा. काय झालं, मोबाईल बंद पडल्यामुळे लक्षात आलं नाही, त्यामुळे तेवढा भाग मी तुम्हाला दाखवू शकले नाही, फक्त मार्किंगचा, बाकी स्टिचिंग मी तुम्हाला पूर्ण दाखवलेला आहे. आता मी ते शोल्डर जॉईंट करून घेतलेले आहेत अर्धा इंच मार्जिन ठेवून. त्यानंतर दोन्ही शोल्डर आपल्याला सेम करून घ्यायचे आहेत, असं थोडंसं कमी जास्त होत असतं तर हे कटिंग करून लेवल करावं लागतं. प्रत्येकच गोष्ट पेपर कटिंगमध्ये कधीही करता येत नाही, ते आपल्याला ब्लाऊज स्टिचिंग करताना भरपूर ॲडजस्ट कराव्या लागतात, तेव्हा कुठे छान फिनिशिंगचा आणि परफेक्ट फिटिंगचा आपला ब्लाऊज बनतो. बाहीचं कटिंग आपलं झालेलं नव्हतं तरी ते मी तुम्हाला कटिंग दाखवते. अस्तर मी इथे चार फोल्ड करून घेतलेलं आहे. साडेनऊ इंच बाहीसाठी मी घडी घेतलेली आहे, व्यवस्थित बघा साडेनऊ इंचाची घडी घेतलेली आहे. उंची किती पाहिजे बघायचं, त्यामध्ये एक इंचाचं मार्जिन ॲड करून मार्किंग करायचे. तर मला साडेदहाची ही बाही तयार करायची आहे, तर मी साडे अकरा इंचावरती मार्किंग करते.
जेवढी उंची तयार पाहिजे त्यामध्ये एक इंच जास्त घेऊन मार्क करायचं. इथे मी कट करून घेतलं. घडी साडेनऊची टाकलेली आहे. साडेतीन इंच डाऊन करून आपल्याला बाहीसाठी उतार द्यायचा आहे आणि बाहीचा असा शेप देऊन घ्यायचा आहे हलक्या हाताने. मी डायरेक्टच देते, छान येतात, हलक्या हाताने द्यायचे. बाहीचा राऊंड आहे याचा पाच इंच, त्याच्या पुढे दीड इंचाचं स्टिचिंग मार्जिन. हे दोन्ही पॉईंट असे जॉईंट करून घ्यायचे आहेत. केलेल्या मार्किंगप्रमाणे मी बाहीचं कटिंग करून घेते. पुढच्या मुंड्याचा जो आकार आहे तो मी मेन कपडा जोडल्यावर कट करते. तर बघा, मेन कपड्यावरती अर्धा इंचाचं एक्स्ट्रा ठेवून आपल्याला असं कट करायचं आहे. भरपूर जॉईंट देऊन घेतल्यानंतर ही बाही मी तयार करू शकले. बऱ्याचदा कपडा आपल्याला कमी पडतो, पण काय करायचं, थोडंसं ॲडजस्टमेंट करावं लागतं कस्टमरसाठी. दोन्ही कपड्यावरती सरळ बाजूकडे अस्तर ठेवायचं आहे. त्यानंतर खालच्या बाजूकडे आपल्याला अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन इथे शिलाई देऊन घ्यायची, कारण आपण याला पलटी करून बनवतोय. तर अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन इथे मी शिलाई केली. त्यानंतर बाहेरच्या बाजूकडे करून एक शिलाई देऊन घेतली. आता मी आतमध्ये पूर्ण अस्तर टाकलं आणि याच्या किनारीला शिलाई देऊन घेते. तुमच्या ब्लाऊजला एखादी लेस आली असेल तर ती लावून घ्या, किंवा तुम्ही एक्स्ट्रा लावणार असाल तर ती देखील लावून घेऊ शकता. पण मी याला पूर्णपणे प्लेन ठेवतीये. सगळीकडे शिलाई करून घ्यायची. बाजूचा एक्स्ट्रा जो काही कपडा असेल तो कट करून काढायचा आहे. आता दिलेले जे जॉईंट आहेत ते सगळे फिटिंगमध्ये जातील, बाहेर शक्यतो नाही दिसणार काही. या पद्धतीने बघा मी ही बाही तयार केली. दुसरी पण सेम अशीच तयार केली. दोन्ही एकत्र ठेवायचे आहे, दोन्हीची सरळ बाजू आतमध्ये ठेवायची आहे हे लक्षात ठेवा. आणि मग पुढच्या मुंड्याचा आकार कट करा. अशा पद्धतीने ठेवलं तरच परफेक्ट येईल, नाही ठेवला तर एक पुढचा मुंडा कट होईल, एक पाठीमागचा होईल, मग ते पूर्ण बाही चुकेल. आता सेंटर मार्क करून घ्यायचा आहे. ज्या बाजूकडे पुढचा मुंडा आहे तिथं पण मार्किंग करायचं, म्हणजे आपल्या लक्षात येतं. चला आता मी तुम्हाला बाही कशी जॉईंट करायची ते दाखवते. बाही जॉईंट करण्या अगोदर दोन्ही शोल्डर पट्ट्या चेक करा, सेम आहेत का. त्याचबरोबर मुंड्याच्या बाजूकडची उंची चेक करा, सेम आहे का. तर बघा बऱ्याचदा फरक पडत असतो, जसा माझा पडला आता मी डायरेक्ट बाही जोडली असती तर माझं फिटिंग पूर्णपणे चुकलं असतं, पण मी इथे चेक करून जोडते तर आता माझं अजिबात काहीही चुकणार नाही, परफेक्ट फिटिंग येईल. तर अशा पद्धतीने एक्स्ट्रा झालेला भाग व्यवस्थित मुंड्याच्या आकाराप्रमाणे तुम्हाला कट करून काढायचा आहे आणि मग त्यानंतरच बाही जॉईंट करायची. तर बघा हुकाईपट्टीसुद्धा मिळवून बघायचा आहे, कमरेच्या बाजूकडे कुठला पार्ट तुम्हाला कमी जास्त वाटतोय का, आणि तिथलं पण कटिंग करून काढायचं आहे. अशा पद्धतीने बघा मी तुम्हाला दाखवते फिटिंग करताना तो भाग कशा पद्धतीने करायचा आहे ते. आता आपण याची बाही जॉईंट करूया. बाही जॉईंट करताना दोनच गोष्टी लक्षात ठेवायच्या, एक म्हणजे शोल्डर पट्टी सेम आहे का हे बघायचं, दुसरी म्हणजे मुंडा उंची सेम आहे का नाही हे बघायचं. नसेल तर कटिंग करून तुम्हाला सेम करून घ्यायचं आहे, तसंच ठेवायचं नाहीये. आता बाही जोडताना सुद्धा सेंटरपासून जोडायची.
अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन ही शिलाई करायची आहे. तर इथे मी अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन बाही जोडून घेते. सेम याच पद्धतीने दुसऱ्या बाजूकडची पण बाही जॉईंट करायची आहे. बाही जोडताना सुद्धा अजिबात ओढाताण करायची नाही. कमी पडली म्हणून ओढून बसवायचं नाही, जास्त झाली म्हणून आटवण्याचा प्रयत्न करायचा नाही. बाही आपली कधीही कमी पडत नाही. अर्धा इंच झाली तर जास्त होते, पण जास्त झालेली बाही क्रॉसमध्ये कटिंग करून काढायची, त्यामुळे फिटिंगमध्ये किंचितसाही फरक पडत नाही. तर ते तुम्हाला स्टिचिंग केल्यानंतर समजेलच. अशा पद्धतीने बघा इथे एवढी बाही जास्त झाली, मी क्रॉसमध्ये कट करून काढलेली आहे. तर बघा कमी पडलेल्या बाहीला खूप प्रॉब्लेम येतात, पण थोडीशी जास्त झाली तर काहीही फरक पडत नाही. अशा पद्धतीने मी तुम्हाला दुसरी पण जॉईंट करून दाखवते. ज्यांनी ज्यांनी आपल्या पेपर कटिंग ऑर्डर केलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे ब्लाऊज स्टिचिंग करत आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप उपयोगी आहे. त्यांनी हा व्हिडिओ बघून नक्की ब्लाऊज त्यांचा तयार करू शकतात. अशा पद्धतीने इकडची पण बाही मी बसून घेते. पूर्ण डिटेलमध्ये दाखवलेलं आहे बाही कशी बसवायची, पार्ट कुठला जास्त झाला तर ॲडजस्ट कसा करायचा आहे ते परफेक्ट कटिंग दिलेलं आहे मी. पेपरचं देखील परफेक्ट ब्लाऊज येतात त्यामध्ये. तर बघा ज्यांना ज्यांना पेपर कटिंग ऑर्डर करायच्या आहेत त्यांच्यासाठी मी स्क्रीनवरती नंबर दिला आहे, त्यांनी मला नक्की कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि ज्यांना जी साईज हवी आहे ती ऑर्डर करू शकता. सिंगल साईज ऑर्डर करा, तीन साईज ऑर्डर करा कुठल्याही, किंवा तीन पॅटर्न ऑर्डर करू शकतात एकाच साईजचे, किंवा किट देखील ऑर्डर करू शकता. अशा पद्धतीने दोन्ही बाजूकडची बाही माझी जॉईंट करून झाली. एक्स्ट्रा जी काही होती ती मी कट करून काढली. आता आपण ब्लाऊज फिटिंग करायचं आहे. ब्लाऊज फिटिंग करण्यासाठी तुम्हाला कमरेचा सेंटर काढावा लागेल, तरच आपण व्यवस्थित फिटिंग करू शकू. त्याचं कारण बघा, आईपट्टी असेल तर सेंटरच्या पुढे ठेवून कमरेच्या बाजूकडे बघायचं कुठला पार्ट कमी जास्त वाटतोय. जो पार्ट तुमचा कमी जास्त असेल तो तुम्ही क्रॉसमध्ये कटिंग करून काढायचा आहे आणि नसेल तर ठीक आहे, सेम तुम्ही जॉईंट करून घ्या. आता यामध्ये काहीही कटिंग करावं लागलं नाही आहे, परफेक्ट मॅच झालेला आहे. हुकपट्टी बरोबर सेंटरपाशी ठेवायची आणि इकडे कमरेमध्ये बघायचं काही कमी जास्त आहे का. तर हा भागसुद्धा माझा अगदी परफेक्ट झालेला आहे. इकडे पण मी शिलाई देऊन घेते. अशा पद्धतीने दोन्ही बाजूकडे मी शिलाई देऊन घेतली. जास्त दोरे वगैरे असतील तर कट करून काढायचे, ब्लाऊज उलटा करायचा. दोन्ही बाजूकडे एक एक शिलाई देऊन घ्यायची आहे. व्यवस्थित कट टू कट अस्तर जे आहे घडी आपली ती व्यवस्थित करून बघा, असं आतमध्ये कापड फोल्ड राहू शकतं आणि त्यामुळे मग आपला मार्जिन कमी राहील, तर असं नको म्हणून व्यवस्थित घडी त्याची करून मग साईडला एक शिलाई देऊन घ्यायची आणि दुसऱ्या बाजूकडे पण सेम असंच. ही शिलाई झाल्यानंतरच मग आपण फिटिंगचं माप कसं टाकायचं हे बघणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीमध्ये पूर्ण ब्लाऊज मी दाखवला कटिंगपासून फिटिंगपर्यंत. त्यातून पण जर काय राहिलं असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. अशा पद्धतीने दोन्ही बाजूकडे मी शिलाई देऊन घेतली. व्यवस्थित ब्लाऊज ठेवून घ्यायचा आहे आपल्याला आणि मग मापं टाकायची आहेत. बघा, आपण बत्तीस साईजचा boat neck ब्लाऊज बनवतोय. कमरेमध्ये अजिबात लूजिंग ठेवायचं नाही. जो काही कमरेचा चौथा भाग आला तो इथे टाकायचा आहे. आईपट्टी सोडून मापं टाकायची. जर आईपट्टी असेल तर इथे नऊ इंचावरती टाकलं मी छातीचं एक इंच लूजिंग ठेवून आणि बाहीचं पाच इंच. हे तीनही पॉईंट घेतल्यानंतर पट्टीने सरळ लाईन मार्क करून घ्यायची. बघा, ही सरळ लाईनमध्येच आपलं फिटिंग आलं पाहिजे. शक्यतो आपले बाहीचे जर खूप जास्त छोटे असतील राऊंड तर थोडंसं क्रॉसमध्ये होईल, पण शक्यतो होत नाही. तर बऱ्याच जणांचा क्रॉस फिटिंगचा प्रॉब्लेम असतो, तर आपल्या कटिंगमध्ये अजिबात क्रॉस फिटिंग वगैरे येत नाही, परफेक्ट फिटिंग येतं. इथे तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूकडे याच पद्धतीने आपल्याला मापं टाकायचे आहेत. एक इंचाचं लूजिंग ठेवून आपण हा ब्लाऊज फिटिंग केला तर काय करायचं, कस्टमरला ब्लाऊज घालायला द्यायचा, विचारायचं कसा लूज आहे किंवा किती फिटिंग करावा लागेल. जास्त नाही पण पाव इंचाचा फरक पडतो, एखादी शिलाई करून द्यावी लागते एखाद्या कस्टमरला, शक्यतो नाही. चौथ्या भागामध्ये एक इंचाचं लूजिंग हे परफेक्ट माप आहे जे मी स्वतः कस्टमरला देते आणि खूप छान बसतात. तर तुम्ही देखील या पद्धतीने करू शकता. इकडे पण बघा मी तीच सेम मापं टाकली. चौथा भाग छातीचा नऊ इंच घेतला, एक इंच लूजिंग ठेवून चौथा भाग आठ इंच होता पण एक इंच लूजिंग नऊ, बाहीचा राऊंड पाच इंच, कमरेचा चौथा भाग साडेसहा इंच. हे तीन मापं टाकल्यानंतर इथे मी शिलाई देऊन घेतली. कुठलाही ब्लाऊज असू देत, फिटिंगच्या साईडला पाव इंचाच्या अंतराने तीन ते चार शिलाई द्यायच्या आहेत. एका शिलाईवरती कधीही कस्टमरला ब्लाऊज द्यायचा नाही, एक किंवा दोन, थोडंसं साईडला शिलाई करून द्यायच्या आहेत. तर मी या ब्लाऊजला आता पाठीमागे नॉट लावून घेते. रेडीमेडच लावणार आहे कारण कपडा शिल्लक राहिला नाही. कपडा असेल तर तुम्ही कपड्याचे पण करू शकता, नसेल तर ठीक आहे, तुम्ही रेडीमेड लावून घ्या. आणि छान असं ब्लाऊजला प्रेस करून घ्यायचं आहे. पूर्ण कमरेला हात शिलाई देऊन घ्यायची, म्हणजे ब्लाऊजचं फिनिशिंग खूप छान दिसतं. विदाऊट प्रेसचा शक्यतो कस्टमरला ब्लाऊज द्यायचा नाही. तर अशा पद्धतीने संपूर्ण ब्लाऊज मी तुम्हाला दाखवला. या ब्लाऊजच्या कटिंग आणि शिलाईमध्ये जर काही राहिलं असेल तर मला कमेंटमध्ये विचारा. ज्यांना कोणाला आपल्या पेपर कटिंग ऑर्डर करायच्या आहेत त्यांनी मला व्हॉट्सॲप करा. मी व्हॉट्सॲपचा नंबर दिलेला आहे. तुम्हाला पेपर कटिंग कितीही खेडेगावात असला तरी देखील मिळून जाईल, तर नक्की कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला अगदी ह्या ब्लाऊजचं जरी पेपर कटिंग पाहिजे असेल तर हे सुद्धा तुम्हाला मिळेल. कुठल्या साईजमध्ये पाहिजे, जे काही तुमची मापं असतील ते तुम्ही मला सांगायचे. चला तर मग आपण पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. लवकरच आपला क्लास पण सुरू होणार आहे. थोडंसं तब्येतीचा प्रॉब्लेम होता म्हणून मी व्हिडिओ अपलोड करू शकले नाही, त्यासाठी तुम्हाला सॉरी म्हणते. खूप साऱ्या तुमच्या कमेंट येत आहेत, क्लास कधी चालू करणार, कधी चालू करणार. आता आपल्या क्लासला पण सुरुवात होईल. हा व्हिडिओ मी रेकॉर्ड करून ठेवलेला होता, खूप जुना आहे, म्हटलं चला एडिटिंग करून पटकन तुमच्यासोबत शेअर करावा. चला तर मग पुन्हा भेटूयात आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.